Spardhapariksha Digital Study. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. राष्ट्रीय नेमणुका व उपक्रम. अ. रेल्वे बोर्डाचे नवे अध्यक्ष. सतीश कुमार यांची रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ब. भारती उपक्रम भारती इनिशिएटिव्ह. कृषी अन्न निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी APEDA Agricultural and Processed Food Products Export Development Authority ने भारती उपक्रम सुरू केला. क. लाडो लक्ष्मी योजना. हरियाणा राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लाडो लक्ष्मी योजना सुरू करण्यात आली. दोन. सराव व संरक्षण. अ. भारत अमेरिका संयुक्त लष्करी सराव. भारतीय लष्कर आणि अमेरिकन लष्करादरम्यान द्विपक्षीय वार्षिक लष्करी सरावाची एकविसावी आवृत्ती आयोजित आहे. ब. युद्ध कौशल तीन पूर्णांक शून्य दशांश सराव. हा लष्करी सराव अरुणाचल प्रदेश येथे आयोजित करण्यात आला. क. सर्वात मोठे विमान इंजिन चाचणी केंद्र. भारतातील सर्वात मोठे विमान इंजिन चाचणी केंद्र उत्तर प्रदेश राज्यात उद्घाटन करण्यात आले आहे. तीन. क्रीडा क्षेत्र. अ. S A F F U सतरा महिला अजिंक्यपद दोन हजार पंचवीस. भारताने नेपाळला पराभूत करून सफ सतरा वर्षाखालील महिला अजिंक्यपद जिंकले. ब. आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस. या स्पर्धेत भारताने पदकतालिकेत पहिले स्थान पटकावले. आठ सप्टेंबर दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. अठराशे सत्तावन्न ब्रिटिशांविरुद्धच्या उठावात भाग घेतल्याबद्दल रंगो बापूजी गुप्ते यांच्या मुलासह अठरा क्रांतीवीरांना साताऱ्यातील गेंडामाळावर फाशी. दोन हजार बावीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या अठ्ठावीस फूट उंच इंडिया गेट, दिल्ली येथील पुतळ्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनावरण केले. जन्मदिवस. एकोणीसशे तेहतीस जगप्रसिद्ध पार्श्वगायिका आशा भोसले यांचा जन्म. मृत्यू दिवस. एकोणीसशे सत्त्याण्णव पहिल्या भारतीय महिला शास्त्रज्ञ कमला सोहनी यांचे निधन. जन्म अठरा जून एकोणीसशे अकरा.